सुरुवात करूया दत्तभेळ खायला. हम्म, अप्रतिम. चिंचेच्या पोळ, चिंचेची चटणी ना, हम्म, चिंचेच्या चटणीमुळे ना याची चव अप्रतिम.
भेळ पण खूप छान आहे, अशी क्रंची आणि एकदम टेस्टी बनली आहे, फ्लेवरफुल आहे अ, खूप आणि लगेच ते बनवून देतात, छान आहे स्टाफ वगैरे. Yes, thank you.
Okay, thank you. Please.
Delhi kachori chaat खूप सुंदर आहे. इकडची तुम्ही नक्की जरूर ट्राय करा. ते स्वीट आहे, त्याच्यामध्ये स्पायसेस सुद्धा प्रॉपर प्रमाणात घातलेले आहेत, सर्व्हिस सुद्धा व्यवस्थित आहे आणि सगळं त्यांनी पूर्ण काउंटर हा क्लीन आहे आणि सगळे स्टाफ जो आहे तो एकदम फ्रेंडली आहे आणि चव अगदी उत्तम आहे याची.
ओके, अप उत्तम आहे. ओके, दत्तभेळच्या तुमच्या या चाट काउंटरला यायचं असेल तर कसं यायचं?
अ, मारुती मंदिरचं जे मंदिर आहे ना, तिथून सरळ सर्कलच्या इथून आतमध्ये बा जो रोड येतो वरती जाताना, तिथून आपल्याकडे भेट मोबाईल आहे. तर भेट मोबाईलच्या इथे आतमध्ये गल्ली येते, तर तिथून सरळ आतमध्ये यायचं.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत मारुती मंदिरला आणि भेट मोबाईलच्या बाजूला समोरच आता आपण भेट देणार आहोत ratnagiriची स्पेशल ओळख दत्तभेळ, ratnagiriच्या खवय्यांची आवडती दत्तभेळ. चला तर आपण आता भेट देऊया दत्तभेळला. समोरच बसलेत ते दत्तभेळचे सर्वे सर्वा. नमस्कार, dinumohite सोबतच्या या कोकणच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. आता आपण आलोय ratnagiriत. स्पेशल ratnagirikaraंच्या पसंतीची, म्हणजे ratnagiriतील चटकदार खवय्यांची पहिली पसंत ratnagiriची स्पेशल दत्तभेळ. या दत्तभेळला आपण आता भेट द्यायला आलोय ratnagiriमध्येच मारुती मंदिरच्या बाजूला ratnagiriतील स्पेशल दत्तभेळ. आणि ह्या दत्तभेळचे सर्वे सर्वा दुसरे तिसरे कोणी नसून माझे भाऊ चेतन फुटक. आपण त्यांना विचारूया आता दत्तभेळचा प्रवास कसा होता तो. सर्वप्रथम तुमचं dinumohite या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून स्वागत आहे आणि दत्तभेळला पण खूप खूप शुभेच्छा. दत्तभेळचे सर्वे सर्वा चेतन भाऊ आणि ऋतुजा वहिनी नमस्कार.
नमस्कार.
अं, पहिला प्रश्न, अं, दत्तभेळची सुरुवात कशी झाली
दत्तभेळला मी जॉबला होते सुरुवातीला. त्याच्यानंतर मग त्यांनी बंद करायचा निर्णय घेतला. मी तिथे शिकले होते आणि नंतर मग आम्ही आमचं स्वतःचं दत्तभेळ चालू केलं, पण ते आम्ही ratnagiriची स्पेशल दत्तभेळ या नावाने चालू केलं. आणि त्याच्यामध्ये आम्ही भेळ सर्व चाट ठेवले जे काही त्यांच्याकडे होते, प्लस आम्ही आमच्याकडे सोलकढी ठेवतो स्पेशल अशी. त्याच्यानंतर चहा कॉफी चालू केली, कोल्ड्रिंक्स ठेवलो आणि त्याच्यानंतर मग भेळमध्ये आम्ही जे काही प्रकार आहेत त्याच्यामध्ये अजून आम्ही ॲडिशनल खूप गोष्टी ॲड केल्यात. असं करून आम्ही हे आमचं स्वतःचं ratnagiriची स्पेशल दत्तभेळ आम्ही चालू केलं आहे.
आणि इन्स्पिरेशन कुठून मिळालं दत्तभेळ सुरुवात करण्यामागे?
एक आधी आवड होती, जेवणाबद्दल तर जास्त आवड आहे आणि इथे लागल्यानंतर, जॉबला लागल्यानंतर ते अजूनच जास्त वाटायला लागलं आणि स्वतःचं काहीतरी करावं असं वाटायचं, त्याच्यामुळे आम्ही मग हा डिसिजन घेतला.
आणि दत्तभेळची स्पेशालिटी काय आहे?
दत्तभेळ ही दत्त दत्तभेळची स्पेशालिटी आहे आणि ती खूप क्रंची असते, खूप छान असते. भडंगपासून आपण भेळ बनवतो असं आहे. त्याच्याबरोबर कटोरी चाट आहे, पापडी चाट आहे. हे चाटचे दोन प्रकार पण खूप स्पेशल आहेत आणि अमेरिकन शेवपुरीसुद्धा खूप छान असते, छान लागते. तर एकदा ट्राय करावी अशी आमची अपेक्षा आहे.
ratnagirikaraंची ratnagirikaraंच्या पसंतीस उतरलेली ही दत्तभेळ आहे. आणि तुम्हाला प्रश्न विचारता विचारता मला इकडे आता हे दिसलेत कॉम्बो कॉम्बो पॅक. म्हणजे नॉर्मली हे कॉम्बो पॅक कॅफेमध्ये वगैरे बघतो, मग तुमच्या म तुमच्या ते कुठले कुठले कॉम्बो पॅक आहेत?
ते वगैरे आपल्याकडे भेळ कॉमन येते सगळ्या कॉम्बो पॅकमध्ये आणि त्याच्यामध्ये शेवपुरी, रगडापुरी, पाणीपुरी अशी येते आणि सोबत कोल्ड्रिंक आपण देतो त्यांना असं. आणि त्यांच्या पसंतीला जे काय आवडेल, म्हणजे भेळसोबत जर त्यांना भेळसुद्धा पाहिजे असेल तर आपण तसं सुद्धा देतो, असं काही कंपल्शन नाही आहे.
आता तुम्ही तुमच्याच माध्यमातून सांगा की दत्तभेळच्या तुमच्या या चाट काउंटरला यायचं असेल तर कसं यायचं?
marutimandirचं जे मंदिर आहे ना, तिथून सरळ सर्कलच्या इथून आतमध्ये बा जो रोड येतो वरती जाताना, तिथून आपल्याकडे भेट मोबाईल आहे, तर भेट मोबाईलच्या इथे आतमध्ये गल्ली येते, तर तिथून सरळ आतमध्ये यायचं.
ओके, चला तर आपण आता वहिनी कशी दत्तभेळ बनवतात ते आपण पाहूया. सुरुवात.
आता आपण भेळेमध्ये पुऱ्या टाकणार आहोत क्रश करून.
त्यानंतर गार्निशसाठी वरतून थोडी शेव टाकलेली आहे, थोडी नाही भरपूरच टाकलेली आहे शेव. कांदा, परत एकदा कोथिंबीर आणि काकडीचं स्लाइस आणि तळलेली मिरची. आता बघूया दत्तभेळ कशी लागते ते किचनमध्येच. सुरुवात करूया दत्तभेळ खायला. हम्म अप्रतिम. चिंचेच्या पोळ्या, चिंचेची चटणी ना, चिंचेच्या चटणीमुळे ना याची चव अप्रतिम. त्यानंतर भडंग, गाठिया आणि मक्याचा चिवडा, मका चिवडा असे भेलमध्ये कोणच टाकत नाही.
मका चिवडा प्लस पुरी क्रश करून येते.
हां, प्लस पुरी आहे क्रश करून, कांदा, त्यानंतर मिरची आहे, शेव आहे आणि काकडी.
शेव.
वाव, अप्रतिम. आणि एक स्पेशालिटी आहे दत्त भेळची, तुम्हाला माहिती आहे का? ह्या भेळचं जे मटेरियल आहे ते कुठून येतं माहिती आहे तुम्हाला? हे रत्नागिरीत नाही घेत लोक, कुठून मागवतात आपण त्यांच्याच तोंडून विचारूया. या वहिनी जवळ या. कुठून आणता तुम्ही हे भेळचं मटेरियल?
हे इचलकरंजीवरून येतं. आम्ही तिकडून पार्सल मागवतो. ते लोक आम्हाला अगदी व्यवस्थित पार्सल पोचवतात तिथपर्यंत. आणि हे एस टी पार्सल आहे, तर एकदम त्यांची व्यवस्था असते ते एकदम उत्तम असते.
मित्रांनो, भेलचं नॉर्मल भेल जर तुम्ही खायला गेला तर ती लोक आपल्याला माहिती आहे फक्त भेल चिंचेचा पोळ असतो आणि शेव शेव किंवा फरसाण असतं, एवढंच असतं त्या भेलमध्ये आणि कुरमुरे असतात. मित्रांनो, स्पेशल भेल आहे आणि एवढं मटेरियल सहसा कुठे टाकलं जात नाही, फक्त आपल्या द ratnagirikaraंच्या पसंतीस उरलेल्या उतरलेल्या या दत्त भेळमध्येच असतं. खूप छान मित्रांनो, नक्की या रत्नागिरीमध्ये. जर तुम्ही कुठे आलात तर मारुती मंदिराच्या बाजूला दत्तभेळ आहे, तुम्ही या, एकदा ट्राय करा दत्तभेळ, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला वि-, विसरू नका आणि दत्तभेळला दत्तभेळचा प्रचार करायलाही विसरू नका. धन्यवाद.